हाय फ्रेंड्स, मी Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता पितृपक्ष चालूच झाले तर म्हटलं चला आज आपण मस्त अशी थापिव वडी बनवू बनवूया. सहज आणि सोपी, पहिल्याच प्रयत्नात सगळं कोणालाही जमेल अशी सहज आपण थापिव वडी कशी बनवायची ती बघणार आहोत. तर त्याच्यासाठी साहित्य बघूया. जिरे घेतले, ओवा घेतले, हिरवी मिरची, आलं लसूण घेतले. छान आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत आणि छान वाटण तयार करून घेणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, बघू शकता झटपट तयार होते. आणि जे आलं आहे ना त्याचे बारीक काप करून घेतले मी, मगच मिक्सरला वाटून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आता आपण पीठ तयार करून घेणार आहोत. तर एक वाटी मी डाळीचं पीठ घेतलेले, कोणतंही तुम्ही पीठ घेऊ शकता. आता मी एक वाटी पीठ घेतलं, एक वाटी पाणी घेतलं, अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं. त्याच्यात विस्करच्या साहाय्याने मग छान असं मिक्स करून घेत आहे. परत मला लाग परत मी अर्धा वाटी पाणी परत टाकून घेत आहे अशा पद्धतीने. बघू शकता व्हिडिओमध्ये जास्त पाणी वापरायचं नाही आहे, एकच वाटी पाण्यात आपण मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हेच मेजरमेंट तुम्ही जर वापरलं तर तुमचीसुद्धा थापिव वडी अजिबात खराब होणार नाही किंवा गाठी तयार होणार नाहीत. आता आपण एक कोथिंबीर टाकून घेतली, मिक्सरला छान बारीक वाटून वाटण तयार करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता आपण फोडणीची तयारी करून करूया. चला मस्त थोडंसं तेल टाकून घेतलं, हिंग टाकून घेतला. त्याच्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं हिरव्या मिरचीचं, छान असं वाटण टाकून घेतलेले ते सुद्धा परतून घेणार आहोत. परतून झाल्यानंतर आपण आहे ना अर्धी वाटी पाणी घेतलं, हळद फोडणीमध्ये टाकून घेतली. त्याच वाटीने आपल्याला फक्त आता अर्धीच वाटी पाणी घ्यायचं आहे. म्हणजे आपण हे आता अर्धी वाटी पाणी टाकून घेतल्यानंतर छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपण जे बेट डाळीच्या पिठाचं बेटर तयार केलं होतं ते छान विस्करच्या साहाय्याने एका हाताने मिक्स करत जायचं आहे आणि छान टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मीठ चवीपुरते मीठ टाकून घेतलं. आता छान आता विस्करच्या साहाय्याने मस्त मिक्स करून घेत आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने आपल्याला एवढं मिश्रण बनवण्यासाठी फक्त दीड वाटी पाणी लागलेले, याच्या याच्या व्यतिरिक्त जास्त पाणी वापरायचं नाही आहे. असं छान मस्त मिक्स करून घ्यायच्या, गाठी अजिबात तयार होत नाही. बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी दोन तीन मिनटं आपण मिक्स करत राहायचं आहे अशा पद्धतीने. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, अगदी छान तुम्हाला सुद्धा आवडेल आणि चवीला सुद्धा अप्रतिम होतात. नक्कीच करून बघा तुम्ही. आता मी ना उलटणीच्या साहाय्याने छान असं पीठ तयार मिक्स चाळून घेत आहे.
मीठ पीठ व्यवस्थित लागेल म्हणून अशा पद्धतीने मिक्स करून घेते. बघू शकता अजिबात आपली एकसुद्धा गाठ तयार झालेली नाही आहेत, एकसुद्धा गाठी तयार झालेल्या झालेल्या नाही आहेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने थापी वडी करू शकता. आता मी एकत्र गोळा तयार करून घेतला, कारण की आपल्याला आहे ना पाच मिनिटासाठी वाफ देऊन घेणार आहोत. बघू शकता छान अशी वाफ देऊन झाल्यानंतर परत आपण मिक्स करून घेणार आहोत. तर मी छान आजूबाजूचं कडेचं काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण दुसरी ट्रिक म्हणजे अशी आहे की आपलं पीठ शिजलं का नाही हे बघण्यासाठी पाण्याच्या पाण्या पाण्याला हात लावायचा आणि त्याच्या साहाय्याने आपण चेक करायचं की आपलं पीठ हाताला चिटकलं तर समजायचं की शिजलेलं नाही आहे, आणि नाही चिटकलं तर समजायचं की आपलं पीठ छान शिजलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे चेक पीठ चेक करायचं. आता आपण आहे ना पाण्याचा किंवा तेलाचा हात लावायचा, छान अशी छान असं थापी वडी बनवून घ्यायची आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये अगदीच काहीच मेहनत न घेता अगदी झटपट अशी आपली थापी वडी तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यावर थोडेसे गार्निशनसाठी ना हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घेतली, तीळ टाकून घेतलेली आहे, छान त्याच्यावर खोबऱ्याचा किस टाकून घेतलेला आहे. मस्त असं आपण आहे ना पंधरा मिनिटासाठी असंच आपण रे रेस्ट करायला ठेवून देणार आहोत. थंडी झाल्यावरतीच आपल्याला ही कापून घ्यायचे आहेत. या वड्या थंड झाल्यावरतीच कापायच्या आहेत. तर पंधरा मिनिटासाठी आपण ठेवून देऊया. आता आपण कापून बघूया. छान अशा मस्त तयार झालेल्या आहेत, बघू शकता मस्त असं तयार झाले आहेत. अगदी झटपट बघू शकता, कमी साहित्यात घरातल्या साहित्यांमध्ये तयार झालेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील. नक्कीच या पितृपक्षात नक्कीच माझ्या पद्धतीने तुम्ही पाटवड्या करून बघा. आणि स्वाती life is yummy या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या पाटवड्या कशा झाल्या हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.